हाय, हॅलो, नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंददायी आणि सुखमय जावो हीच सदिच्छा. तर बघा, हा दिवस आहे हरतालिका पूजेचा. तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप असा लेट येतोय, पण काय करणार, सण वार, घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या, मुलांचं सगळं बघायचं, यामध्ये ह्या गोष्टींसाठी उशीरच होत असतो. तर बघा, पूजेसाठी इथे सुंदर अशी ताजी फुलं आणलेली आहे आणि विड्याची पानं जी की उद्याच्यासुद्धा पूजेमध्ये म्हणजे गणपती स्थापनेच्या सुद्धा पूजेमध्ये लागणार आहे. तर सगळी पूजेची तयारी ना आपण एका वेळेस करून घेऊन बसलो की मग कसं वेळ जात नाही जास्त. आणि बघा, गजरा इतका महाग आहे की मला काही लावण्यामध्ये आज जास्त काही एवढं हे वाटलं नाही. त्यामुळे सुंदर असं शेवंतीचं फूल फूल मी इथे माळलं, ते खूपच सुंदर दिसत होतं. आणि सर्वात अगोदर मी इथे देवाची पूजा करून घेतली.
हां हां.
नेहमीप्रमाणे सर्वप्रथम देवाची पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा सगळं छान आणि प्रसन्न वाटतं. बऱ्याच वेळेस माझ्याकडून पण देवपूजा राहते, पण त्यावेळी मी काय करते, ॲटलिस्ट देवघरात वाहिलेली आदल्या दिवसाची जी देवाची फुलं असतात ती काढून घ्यायची आणि ते निर्माल्य घरातून बाहेर किंवा देवघरापासून दूर असं ठेवायचं. प्रत्येकच दिवशी एखाद्या वेळेस घाई गडबडीमध्ये नाही आपल्याला पूजा करायला जमत, तेव्हा हे असं करायचं. पण सुकलेली फुलं फक्त देवघरामध्ये किंवा घरामध्ये ठेवायची नसतात, ते चांगलं नसतं. तर इथे ना हरतालिका पूजेसाठी मी सगळं ताट मांडून घेते आहे. आणि बघा, इथे विड्याची पानं, ताजी फुलं, हळदी कुंकू, अष्टगंध कालवलेला असला म्हणजे तो पूजेमध्ये ओला गंधच भगवान शंकरांना अतिप्रिय आहे. तर जे अष्टगंध पावडर मिळते ना ती वापरतो आम्ही. तर तो थोडासा ओला करून ठेवला. कापूर, धूप, दीप, त्यानंतर पाच हळकुंड, पाच सुपाऱ्या, फुलवाती ह्या आणल्या होत्या, भरपूर आहेत, शंभर फुलवाती आहेत. यामध्ये दिसताना असं कमी दिसते क्वांटिटी. आणि ह्या समईच्या वाती ह्यासुद्धा शंभर आहेत, एकदाच आणल्या. आणि फुलवाती तर सुंदर अशा भिजवून ठेवल्या ना तूप झाल्या झाल्या की खूप छान अशा त्या उभ्या राहतात मस्त आपल्या निरांजनीमध्ये. आणि छान बऱ्याच वेळ त्या तेवत असतात तुपामध्ये भिजवलेल्या असल्यामुळे. म्हणून ही अशी सगळी पूर्वतयारी आधीच करून ठेवत असते मी. तर हे सगळं साहित्य जसं की सौभाग्य लेणं वगैरे हे सगळं पूजेचं सामान आणि हे जे आहे ते वस्त्रमाळा मी घरी करत असते, पण प्रत्येकच वेळेस आपल्याला घरी जमेल असं नसतं, कारण ना हे सगळे धावपळीचे दिवस असतात, पाच फळं वगैरे. आणि ह्या कथेच्या पुस्तकातून, ह्या कहाणीच्या पुस्तकातून मी नेहमी कहाणी वाचत असते, जी मी तुमच्यापर्यंत पण पोहोचते. आणि हे जे कमळाचं फूल आहे ना ते मी रात्रभर पाण्यामध्ये ठेवलं होतं, जेणेकरून ते छान असं राहील. आणि ही रांगोळी आहे ही हाताने मी माझ्या बनवलेली आहे. फक्त ती आपण देवघरासमोर म्हणा, कोणी जेवायला बसलं आहे त्यांच्यासमोर, त्यांच्या पानासमोर अशी ही रांगोळी फक्त आपल्याला आणून ठेवायची आहे. एक एक छान छान असं फूल बनवलं आहे, बऱ्याच डिझाईन्स बनवल्या आहे, पण सध्या वापरते ह्याच आहे की वापरून सगळ्याच आपण जुन्या करायला नको, कारण मी त्याचं सेल करते. तर इथे छान अशी शिवपिंडी बनवून घेतली आणि पूजा मांडली. अतिशय सुंदर पूजा झाली होती. खूप घरामध्ये प्रसन्न वाटत होतं, वातावरण खूप छान होतं. तर यानंतर ना सगळी धावपळीची पूर्ण संध्याकाळ असणार आहे आणि हे पुढचे दोन दिवस असेच असतात. तर आरू इथे शाळेतून आली आणि तिचं कॅडबरी शोधण्याचं काम चालू होतं.
पूजाचा पण बर्थडे ना.
तर खवा आणलेला होता. आमच्याकडे ना हे स्पेशल असे मोदक करतात छान, जसे उकडीचे खव्याचे मोदक करतात ना तसं उकडीचे पण खातात, पण बऱ्यापैकी थोडंसं कमी तळलेलं तेलकट तुपकट आपल्याला जास्त आवडत असतं आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे. तर कसं असतं, हे खवा असा भरपूर छान भाजून घ्यायचा, साधं फक्त कढईमध्ये, काहीही त्या टाकायचं नाही त्यामध्ये, तेल तूप पाणी काहीही असं कढईच्या तळाला टाकायचं नाही. आणि तो खवा मी इकडे ह्या साईडला भाजायला ठेवला, छान असा लाल बुंद खवा होऊ द्यायचा. आणि इकडे आरूला डोसा खायचा होता म्हणून मी तिकडे द दुसरा तवा ठेवला. तर बघा इथे खवा जो आहे ना तो असा मऊसूद असा लूज होत आहे इथे. जेव्हा आपण खवा त्या पिशवीतून सोडला, त्या बॅगमधून काढला, तेव्हा तो खूप असा घट्ट दिसत होता. तर इथे तो छान असा आता वितळायला सुरुवात झाली आहे. आणि आरुणी एक शॉर्ट व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये तिला क्लेचा गणपती बाप्पा दिसला.
काय करायचं काय?
पहिले तिला ड्रॉइंग दिसलं, त्यानंतर गणपती बाप्पा.
आपल्याकडे हा एकच एवढंसच ब्लू आहे.
तर बघा ती कशी बनवते ते.
घे ना, कोणताही घे.
हा घेणार लाग.
एवढं परफेक्ट कसं यायला लागलं तुला आरू? तू decoration करू लागणार आहे का मम्माला?
हो मम्मी, मी दोनच मिनिटात आली. हो, मला काय
कुठे चालली आता? काय आणली होतीस?
हे म्हणून आहे ना असं सोंडे असं
काय आहे ते?
हे सोंडे आणि ही काडी आहे.
कशाची गाडी आहे? उदबत्तीची गाडी आहे. काय करणार आहेस तू से सोंडेला? असं करणार आहे? वाव.
तर इथे शूट करताना झालं असं, आरू इतकं सुंदर आणि मन लावून इथे गणपती बाप्पा बनवत होती की मला कॅमेरा हलतोय किंवा तो बाजूला झाला आहे तिच्या वस्तूपासून हे मला कळलंच नाही.
मोठी झाली मोठी झाली ना,
<laughs> मोठी झाली का?
खूप मोठी झाली.
ओके. बाप्पाची सोंड मोठीच असते ना मग?
एवढी बस.
पार्सून कुठे चालली?
<laughs>
अरे हात चिपक जा. आता आपल्याला फक्त डोळे बनवायचे.
एवढं बारीक करते तू काम.
अरे आई मोठे होते ते चालली खाली पण. आई हम्म आई बघ त्याचे कान किती छोटे छोटे दिसत आहेत, क्यूट.
छान बनवला ग आरू. छोटे ते मोठे मोठे आहेत. सुपा एवढे कान, सुपा एवढे कान माझ्या बाप्पाचे. काय पुढे
हत्तीवाले कान माझ्या मोरयाचे.
असं आहे का? Okay okay okay. खूप छान बनवला, मस्त मस्त मस्त. फर्स्ट ट्राय पण खूप छान बनवला Aaru. So sweet of you.
Finally जे आरूचे गणपती बाप्पा होते छोटेसे ते असे झालेले आहे बनवून. खूप सुंदर दिसत आहे. ग्लिटरने वगैरे आरूने त्याला मे त्यांना मेक केलं होतं. आणि बघा आता तोपर्यंत खवासुद्धा भाजून थंड झालेला आहे. सुंदर असं त्याच्या वड्या पडतील इतका छान भाजला गेला आहे. त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये मी खोबरं भाजून घेतलं आणि हे खोबरं जास्त भाजायचं नसतं, त्यात लगेचच साखर जो प्रमाण आहे त्याप्रमाणे साखर घालायची. आणि याच्यामध्ये मला थोडीशी ह्यांनी मदत केली होती कारण सगळीच कामं असतात. त्यानंतर आम्ही सुरुवात केली decoration ला.
माझ्या इकडे गणपती बाप्पा.
हे आहेत का गणपती बाप्पा? गोड आहेत, आवडतील आम्हाला. ओके, तर हे आमचे गणपती बाप्पा आहेत, बसलेत छान, गोड गोड गणपती बाप्पा आहेत.
तर इथे आम्हाला सुरुवात करावी लागणार आहे ती कार्डबोर्डनी, कारण सगळं काम हे ह्या कार्डबोर्डच्या एक सोबत चिटकण्यावर असणार आहे. तर हे आणि मी इथे बसलो आहे कामाला. आज कधी नव्हे ते ह्यांनी मला decoration साठी थोडीशी मदत केली. आणि आरू इथे माहिती नाही आरूने इथे केव्हा कॅमेरा चालू केला होता. तो व्हिडिओ जेव्हा मला मोबाईलमध्ये मिळाला तेव्हा तर मी तिला म्हटलं होतं की नको काढू व्हिडिओ, बंद कर, पण तो मला मिळाला. ठीक आहे म्हटलं, ओके काढलेला आहे. तर थोडंसं मी त्याला एडिट करून इकडे तुमच्यासोबत शेअर करते. तर रेनकोट घालून आरू इथे तयार झाली. आजोबांबरोबर खाली जाऊन तिला खाऊ आणायचा आहे. पाऊस येतो आहे तरी तिला खाऊ आणायला जायचं आहे. आणि decoration असो नाहीतर काहीही असो, ह्यांचं काही फोनमधून लक्ष बाहेर येणार नाही आणि काम तर अर्धं आपल्यालाच करायचं असतं, पण मधून मधून सांगावं लागतं की आहो धरू लागा हे, चिटकवू लागा हे. आणि असं अशा ह्याच्याने आमचं decoration हे चालू आहे दरवर्षी. तर माझी त्या त्यांची मला decoration मध्ये काहीही मदत होत नाही.
म्हणजे बऱ्या प्रमाणात आम्हीच करत असतो ते. आणि असं फायनली थोडंसं गोल्डन पेपरवर कार्ड कार्डबोर्डवर जे आहे गोल्डन पेपर लावून हे असं बेसिक तयार झालेलं आहे आमचं. आणि त्यानंतर बाप्पांच्या आगमनाची तयारी आम्ही इथे करतोय. तर संध्याकाळ झाली आणि औक्षणाची वेळ झाली बाप्पांच्या. तर काय असतं ना, हरतालिकेच्या दिवशी संध्याकाळीच आम्ही बाप्पा घरी आणत असतो, कारण दुसऱ्या दिवशी खूप घाई होते. आणि आमच्याकडे कसं असतं, पहिल्यापासून हे ठरलेलं आहे की बाप्पा हे आदल्या दिवशीच घरी आणून हे करायचं, देवाजवळ त्यांचं आसन मांडायचं असतं, देवाकडे तोंड करून बाप्पांना तिथे बसवायचं असतं. तर कसं असतं, दुसऱ्या दिवशी खूप घाई होते, सगळेच कामं असतात आणि पूजा, कोणतीही पूजा असो, ही सकाळच्या वेळेत म्हणजे मुहूर्ताच्याच पण सकाळच्या वेळेत व्यवस्थित झाली पाहिजे. मग बारा, एक, दोन, तीन वाजता गणपती बाप्पा त्यांच्या त्याच्यामध्ये आसनावर ते त्यांची प्रतिष्ठापना होणार वगैरे, ह्या गोष्टी काही मनाला पटत नाही, कारण की नैवेद्य असतो, जेवण असतं आणि तो बाप्पांचा दिवस असतो स्पेशल. तर बाप्पा पण तोपर्यंत उपाशी असणार, आपण पण उपाशी, तर हे काही योग्य नाही. म्हणून आम्ही सगळ्या ह्या गोष्टी आदल्या दिवशीच करत असतो कायमच. आमच्याकडे ती प्रथाच आहे की आदल्या दिवशीच आम्ही बाप्पा घरी आणत असतो. तर छान इथे असं बाप्पांचं औक्षण झालं आणि बाप्पांना आरूला धरायचं होतं, त्यामुळे आरूची ती हौस झाली, पण तिला मान काही हलवता येत नव्हतं, कारण तिला भीती वाटत होती की नाही बाप्पांना माझा धक्का लागेल. छान असं मस्त फुलांनी बाप्पांचं स्वागत केलं आणि इथे दादूनी बाप्पांना घरामध्ये आणलेलं आहे. तर आम्ही ना संपूर्ण घरभर बाप्पा जेव्हा घरात येतात तेव्हा संपूर्ण घर आधी बाप्पांना दाखवतो, तिजोरी दाखवतो. आता घरात बराच पसारा पडलेला आहे, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी काही शूट करत बसले नाही. यांना म्हटलं की कॅमेरा आधी ऑफ करा. तर इथे देवघराजवळ मी पाट मांडून वस्त्र पाटावर घालून त्यानंतर बाप्पांना इथे बसवते आहे. त्यांचं decoration कसा झालं आणि पहिला जो बाप्पांचा दिवस आहे तो कसा गेला हे पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत Bye bye.
Thank you.